नमस्कार मंडळी, तर आतापर्यंत ज्या छोट्या छोट्या क्लिप बघितलात त्याच्यामध्ये मी हीच बी आणि ही शेंग वापरलेली आहे. याला गारदाळ असं म्हटलं जातं. तुम्ही याआधी ही गोष्ट बघितली आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या इकडे याला काय म्हणतात. तर ही जी शेंग आहे याला गारदाळ असं म्हटलं जातं आणि कोकणातील जंगलांमध्येच ही तुम्हाला सापडते. कुठल्याही बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये ही तुम्हाला विकायला दिसणार नाही, कारण ही अशी जे शेतकरी आहेत, जुनी माणसं आहेत, जी जंगलाच्या शेजारी वगैरे राहतात त्यांच्याकडेच तुम्हाला ही अवेलेबल होईल. पण ही खूप अशी आयुर्वेदिक अशी शेंग आहे. गावाकडे खास तर ही बनवली जाते, हिचा सीझन असतो, ह्या सीझनमध्येच हिला बनवली जाते. अशी तोडून त्यातल्या आतल्या बिया काढाव्या लागतात, तर परड्यात वगैरे ते पॉसिबल होतं. इथे मला थोडं टेन्शनच येत होतं, फरशी तुटते की काय, तरीसुद्धा मी सारखं सारखं चेक करत ह्या शेंगा फोडत होते, कारण आतली जी बी आहे त्याच्यापासून आपल्याला याची रेसिपी बनवायची आहे. याच्या खूप प्रकारात रेसिपी बनतात, खूप टेस्टी अशा बनतात, पण जेवढ्या त्या टेस्टी असतात तेवढ्याच त्या आपल्या आरोग्यालाही खूप चांगल्या आहेत. कारण यातली जी बी आहे ती आपण जर खाल्ली गेली, वर्षातून एकदा तरी निदान खावी असं म्हटलं जातं. तर आपले जे जॉईंट्स असतात त्याच्या आतमध्ये जे ऑइल तयार होतं ते नॅचरली तयार व्हायला मदत करतात ह्या बिया. आपली जे सगळे हाडं असतात ती मजबूत करायला म मदत करतात, त्यामुळे हे खाल्लं जातं. आणि ह्याची जी पावडर आहे ती कॉस्मेटिकमध्ये, मेडिसिनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात यूज होते. तर जेव्हा आपण शेंग फोडतो त्यातून आपल्याला असा चिंचुक्यासारखा एक भाग मिळतो, जी गारदाळाची बी असते तिला असा कट देऊन वरची जी चॉकलेटी कलरची साल आहे ती आपल्याला पूर्ण सोलून घ्यायची आहे. कारण ही जी साल आहे जेव्हा बी कोवळी असते तेव्हाच निघते. जर एकदा का ह्या बीला वाळवलं तर खूप कडक होते, मग त्याची ती काढायची प्रोसेस वेगळी आहे. ही कोवळ्या शेंगेची प्रोसेस मी दाखवते. ही सगळी अशी बी सोलून काढायची आणि मग आतमधला जो पांढरा कलरचा भाग आहे तो मिळतो. हा दिसतानाही पांढरा शुभ्र काजूगरासारखा लागतो दिसतो आणि खातानाही काजूगरासारखाच लागतो. पण काजूगर खाऊन जे बेनिफिट्स आपल्याला मिळत नाहीत ते ही शेंग खाऊन भरपूर प्रमाणात मिळतात. तर ही शेंग वर्षातून एकदा खावी असं म्हटलं जातं गावाकडे. तर मी पहिल्यांदा तर शहरात त्याला बनवायचं ट्राय करते आहे. ट्रेडिशनली पद्धतीने जेवढं मला जमेल तेवढं मी ट्राय करेन. तर ह्या ज्या बिया मी काढलेल्या आहेत पांढऱ्या कलरच्या त्या अशा स्लाईजमध्ये कट करून घ्यायच्या.
एकदम शक्य होईल तेवढं पातळ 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 असं कट करायला तुम्ही ट्राय करा, कारण जाड केलं तर आपल्याला त्याला शिजवायला खूप वेळ लागतो, कारण एवढं पातळ कट करूनसुद्धा आपल्याला याला सात वेळा शिजवायचं आहे. ते बघा किती पांढरं असं पाणी निघालं आहे. हा जो फेस आहे तो पूर्वी माणसं गोधड्या वगैरे धुण्यासाठी वापरायचे किंवा याच्या ज्या बिया आहेत त्या अंगाला साबण म्हणून सुद्धा वापरायचे. जेव्हा आपण यातला फेस बाजूला करतो तेव्हा ती बी खाण्यायोग्य होते. तर त्यासाठी मी एक मोठी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि ज्या शेंगा होत्या, ज्या पातळ चिरून घेतल्या होत्या त्या पाच ते सहा वेळा धुवून घेतल्यात मी. आणि मग एका कढईमध्ये दोन तांब्यांसारखं पाणी मी चढवलेलं आहे आणि ह्या सगळ्या शेंगा त्या आधीच्या पाण्यातून निथळवून मी ह्या स्वच्छ पाण्यामध्ये ट्रान्सफर केलात आणि दहा मिनिटासाठी उकळी काढली होती. तर बघू शकता तुम्ही वर किती असा फेस तयार झालेला आहे. हा फेस सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हा फेस आहे तो तुम्ही कोणतीही गोष्ट धुण्यासाठी वगैरे वापरू शकता, खूप क्लीन होते याने गोष्ट. आणि हा फेस तुम्ही त्यातून बाजूला केला तर त्या उरलेल्या शेंगा आहेत त्या खाण्यायोग्य होतात, म्हणजे दोन गोष्टी होतात या एका शेंगेपासून. तर बघा मी आधीच पाणी सोडलेलं आहे सिंकमध्ये, कारण गरम पाणी आपण डिरेक्टली वतल्यानंतर खालचे नळ डॅमेज होऊ दे नकोत म्हणून, म्हणजे पाईप्स असतात ते. तर मी एक वेळेचं पाणी काढून घेतलं होतं, मी पुन्हाच शिजवते. असं आपल्याला सात वेळा शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला येल्लो कलरचं पाणी निघतं आणि अशी पांढरी शुभ्र कापं आपल्याला लास्टला मिळतात. तर सात वेळा शिजवून झाल्यानंतर मी गार पाण्यामध्ये त्याला डुबवत ठेवलं आहे. तर ह्या शेंगेची अजून एक खासियत अशी आहे, तुम्ही तिला अगदी हजार वेळा जरी शिजवलात तरी ती अशी करकरीतच राहते, अजिबात मऊ पडत नाही किंवा तिचा शेप बदलत नाही, विरघळत नाही, जशी आहे तशीच राहते. तर आता आपण ह्या सगळ्या शेंगा आहेत त्या शिजवून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या आता योग खाण्यायोग्य झालेल्या आहेत. तर आता आपण याच्यापासून रेसिपी बनवूया. तर याच्या मल्टिपल रेसिपी बनतात खूप साऱ्या. तुम्ही एकदाच ही शेंग शिजवून फ्रीजमध्ये ठेवून महिनाभरासाठी स्टोअर करू शकता आणि वेगळ्या रेसिपीज बनवून खाऊ शकता. मी आता तुम्हाला दोन प्रकारच्या रेसिपी बनवून दाखवणार आहे, एक गोड आणि एक तिखट. तर त्यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. ज्या शेंगा आपण घेतल्या होत्या, धुवून पाण्यात भिजवत ठेवल्या होत्या, त्या निथळत ठेवल्यात, कारण आपल्याला त्याच्यामध्ये पाणी नको आहे. आणि पॅनमध्ये चमचाभर तूप घातले, कारण मी हा गोडाचा पदार्थ बनवते. तर तूप चांगलं तापू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जी निथळवत ठेवलेली कापं होती ती तुपामध्ये घालायची आहेत आणि व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. कोणताही आपण काजू किंवा बदाम जेव्हा खिरीमध्ये वापरतो तेव्हा कशी तुपामध्ये परतून घेतो तसंच परतून घ्यायचं आहे, पण थोडा वेळ लागतो याला परतायला. चा एक ते दोन मिनिट याला परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा कप दूध घातलेलं आहे. हे नॉर्मल फॅटचं दूध आहे, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही फॅट नाही आहे.
तर एक अर्ध्या कपाला जेव्हा चांगली उकळी आली की मग त्याच्यामध्ये पुन्हा अर्धा कप दूध घालायचे आणि मग आपल्याला वरची साय मोडत मोडत आपल्याला हे मिक्स करत दूध आटवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला ही जी कापं आहेत ती दुधामध्ये शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे कापांना दुधाचा एक फ्लेवर येतो, ती खायला छान लागतात. तर मी इथे थोडे का केसराच्या काड्या घालत आहे. ह्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज स्किप केला तरी चालेल. ह्या काड्या घालून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून जे एक कप दूध आहे ते अर्धा कप होईपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आता मी इथे या खिरीसाठी साखर वापरणार आहे. तर एक कप दूध आपण घातलं होतं तर त्यासाठी मी वन फोर्थ साखर घालणार आहे. ही जी कापं असतात ती थोडी रबरसारखी चिवट असतात, त्यामुळे बाकीच्या खिरींपेक्षा गोडाचं प्रमाण याच्यामध्ये किंचित थोडं जास्त जातं. जर तुम्हाला गोडाचं प्रमाण कमी हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त केलात तरी चालेल. तर हे बघा, मी वन फोर्थ साखर इथे घातलेली आहे, तीही छान मिक्स करून घ्यायची आणि साखर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला झाकून त्याला शिजवायचं आहे. मध्ये मध्ये झाकण उघडून आपल्याला त्याला ढवळत राहायचं आहे. जे आपण दूध घातले ते बऱ्यापैकी आटलं पाहिजे आणि एकदम असं बासुंदीसारखं ते एकदम घट्टसर झालं पाहिजे, अशा स्टेजपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. ही कापं खरंच खूप टेस्टी लागतात, नक्की ट्राय करून बघा. कारण ही जी कापं आहेत जी आपण कुठल्या तरी रानभाजी आगळ्या वेगळ्या कुठल्या तरी गोष्टीने बनवली आहेत असं अजिबात वाटणार नाही. खाताना असं फील येतं की काजूची कापं आपण किंवा बदामाची कापं खातोय की काय असं वाटतं. तर मध्ये मी थोडे पिस्ता कट करून घेतलेले आहेत गार्निशिंगसाठी. तुम्हाला हवं तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. बारीक असे कट करून घ्यायचे म्हणजे ते रेसिपीमध्ये छान दिसतात. लास्टला याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलेलं आहे थोडंसं, तेही झाकण ठेवून एक मिनिटभर शिजवून घ्यायचं. ओलं खोबरं आवर्जून घाला या रेसिपीमध्ये, ट्रेडिशनली पद्धतीने ओलं खोबरं वापरलं जातं. ते बघा, एक मिनिटभर मी झाकून ठेवलं होतं आणि आता तुम्हाला दिसेल की रेसिपी बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. ती जी आपण दूध घातलं होतं ते दूध असं वाटतच नाही आहे, आपण बासुंदी किंवा पेढ्याचा खवा वगैरे घालून त्याच्यात शिजवलं आहे का असं वाटतंय. इथपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. हे जेवढं तुम्हाला आता घट्ट म्हणजे पातळ दिसत होतं त्याहून ते घट्ट होणार जसं ते गार होईल. तर मी आता एका प्लेटमध्ये सर्व करते. ही बघा, कापा आपण आधी सात वेळा शिजवली होती, त्यानंतर आपण दुधामध्ये सात ते आठ मिनटं शिजवली तरीसुद्धा ती आहेत तशीच राहतात, दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. नक्की ट्राय करा. तर बघा, आपली ही गोडाची जी रेसिपी आहे ती झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. तर गोडाची रेसिपी झाली, आता आपण एक तिखटाची रेसिपी करूया ह्याच कापांपासून.
तर त्यासाठी मी काही काजू आहेत ते पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. मी ते काही खडे मसाले घेतले, जसे सुकी मिरची, तमालपत्र, एक चक्रफूल, दोन चार लवंगा, दोन चार काळी मिरी आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. आणि हे सगळं मी बाजूला ठेवत आहे, पुढे रेसिपीमध्ये यूज होईल. तर आता सगळ्यात पहिला आपण चॉपिंग करून घेऊया जी ग्रेव्ही आपण बनवणार आहोत त्याची. तर त्यासाठी मी ते दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेत, बऱ्यापैकी पिकलेले घ्यायला ट्राय करा आणि असे रफली मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये त्यांना कट करून घ्यायचं आहे, कारण आपण त्याची पुढे प्युरी बनवणार आहोत. सो खूप बारीक कट करायची गरज नाही. तसंच सेम मीडियम आकारातले मी ते कांदे घेतलेले आहेत दोन, आणि तेही सेम मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून घ्यायचे, खूप छोट्या पीसमध्ये कट करायची गरज नाही आहे. आणि जी लसूण असते तीसुद्धा मी ते घेतलेली आहे. तरी ही मी लसूण तुम्हाला दाखवते, ती मोठीवाल्या पाकळ्यांची लसूण आहे, जी चायनीज लसूण ही बोललं जातं. तर ह्याच्या पाकळ्या बऱ्यापैकी मोठ्या असतात, तर मी याच्या चार पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर लहान पाकळीची लसूण असेल तर त्याच्या पाच ते सहा पाकळ्या घ्या एवढ्या ग्रेव्हीसाठी. आणि कोथिंबीर मी घेतलेली आहे जी पुढे आपण यूज करणार. तर चॉपिंग आपल्याला खूप जास्त नाही, तीनच गोष्टी लागतात कट करायला. तर लसूण, कांदा आणि टोमॅटो मी कट करून घेतला आहे. एका पॅनमध्ये एक चमचाभरच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जे आपण खडे मसाले सगळे घेतले होते, मिरची, तेजपत्ता वगैरे, ते सगळे पॅनमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. आणि गॅस बारीक ठेवायचा, नाही तर मसाले तेलामधून उठ उडतात. चांग तेलामध्ये परतून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि जो कट करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे. आणि कांदा आणि लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट, जेणेकरून कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला पाहिजे बऱ्यापैकी. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोचे पीसेस घालायचे आहेत. टोमॅटो घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं, जेणेकरून टोमॅटो पटकन मऊ व्हायला मदत होते. टोमॅटो एक ते दोन मिनिट चांगला परतून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये सगळे जिन्नस बुडतील एवढं पाणी घालायचं. मी अर्धा ग्लास पाणी ते घातलेलं आहे. आणि सुरुवातीला जे आपण काजू भिजत ठेवले होते ते इथे घालायचे आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला हे सगळे जिन्नस शिजवून घ्यायचे आहेत. तर मी दुसऱ्या बर्नरवरती याला ट्रान्सफर करते आणि तोपर्यंत आपण जी कापं आहेत ती भाजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे छोटी, त्याच्यामध्ये चमचा दोन चमचे असे तेल घातलेलं आहे. कढईला पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं. ते चांगलं गरम झालं की जी आपण कापं निथळवत ठेवली होती ती सगळी तेलामध्ये घालायची आहेत. जसं आपण पनीर भाजून घेतो ग्रेव्हीमध्ये घालायच्या आधी, सेम प्रोसेस करायची आहे. व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायची ती काप. छान अशी परतलीत की थोडीशी ट्रान्सपरंट झाल्यासारखी होतात. अशी झाली की समजावं की ती छान अशी भाजली गेलीत की मग ह्याच्यामध्ये थोडे स्पायसेस घालायचे आहेत. तर त्यासाठी मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे.
आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हलकंसं मिक्स झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला हलकंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, म्हणजे कापांच्या चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. ते चांगलं मिक्स करायचं आणि आता वेगळं काढून घ्यायचं. जे आपण तेल घातलेलं होतं त्याच्यातून कापं व्यवस्थित अशी निथळवून बाजूला काढायची, म्हणजे तेल पूर्ण आपलं वाचतं जे कढईमध्ये आहे एक्स्ट्रा ऑइल ते व्यवस्थित स्प्रेड करायची ती कापं, म्हणजे छान गार होतील आणि बाजूला ठेवायची. तर मी तुम्हाला दाखवते, कढईमध्ये चमचाभरसारखं तेल राहिलेलं आहे, ते आपण पुढे यूज करणार आहोत. तर इकडे आपली जी ग्रेव्हीचे सगळे जिन्नस होते तेही छान शिजलेले आहेत. जे पण पाणी घातलं होतं आतमध्ये ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यातलं जे तमालपत्र आहे ते तेवढं आपल्याला काढून बाजूला करायचं आहे, ते आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार नाही आहोत. आणि हे सगळे जिन्नस आहेत ते चांगले असे गार होऊ द्यायचे. व्यवस्थित गार झाले की मग आपल्याला त्यांना फाईन पेस्टमध्ये वाटून घ्यायचे. तर मोठ्या आकाराचा मी इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळे जिन्नस ॲड करायचे. फक्त तमालपत्र तेवढं बाहेर काढून ठेवायचं आहे, कारण ते व्यवस्थित वाटलं जात नाही, त्याचा जो फ्लेवर आहे तो पाण्यामध्ये उतरलेला असतो. लागेल तसं आपल्याला पाणी घालून एकदम फाईनमध्ये याला वाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं फाईन पेस्टमध्ये वाटून घ्या. तरीसुद्धा जे तर म्हणजे आपण जर व्यवस्थित त्याला वाटून घेतलं तरीसुद्धा आपण एकदा त्याला गाळून घ्यायचं, म्हणजे त्यातले काही बारीक बारीक तुकडे कण असतात ते सुद्धा सेपरेट होतात आणि एकदम प्युअर फाईन पेस्ट आपल्याला मिळते. तर त्यासाठी मी एका भांड्यावरती जाळी ठेवलेली आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने पूर्ण ग्रेव्ही अशी गाळून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान आपल्याला मिळालेली आहे. तर कलरही छान आला आहे आणि एकदम पेस्टही मस्त झालेली आहे या ग्रेव्हीची. तर ग्रेव्ही आता आपण ही बाजूला ठेवून देऊन बाकीची तयारी करूया. तर जे फोडणीसाठी लागणारे मसाले आहेत ते मी आधीच बाजूला काढून ठेवते आहे सगळे, कारण जर आपण फोडणी एकदा दिली तर ती जळण्याची शक्यता असते, पटपट सगळे जिन्नस घालावे लागतात. सो सगळी तयारी आधी करून घ्यायची. तर मी एका तडका पॅनला छान गरम केलं आहे आणि कस्तुरी मेथी आहे ती व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची, खूप जास्त जळवायची नाही, हलकी गरम करून घ्यायची आणि प्लेटमध्ये तिला छान गार करायचं. गार झाली की मस्त ती अशी कुरकुरीत होते. हाताने अशी क्रश केली तरी तिची छान अशी पावडर होते. आपल्याला कस्तुरी मेथीची पावडर हवी आहे म्हणजे करून घ्यायची आहे या रेसिपीमध्ये. तर मी ते पावडर करून बाजूला ठेवलेली आहे. जास्त भाजायची नाही कस्तुरी मेथी, नाही तर तिचा कडवट असा फ्लेवर येतो. हलकंसं गरम करायचं. तर सगळ्या गोष्टी मी एकत्र करून ठेवलेत आणि कढईमध्ये पुन्हा एकदा चमचाभर तेल घातले आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
आणि मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल काश्मीरी पावडर घातलेली आहे आणि तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं एकदम छान असे बुडबुडे आले पाहिजेत ह्या मसाल्यांना, असं छान असं फेसाळ झालं पाहिजे इथपर्यंत शिजवून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा आणि मग ही सगळी ग्रेव्ही आहे ती या फोडणीमध्ये ॲड करायची आणि व्यवस्थित ती फोडणी आहे त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची. गॅस बारीक ठेवायचा, नाही तर ग्रेव्हीचे थेंब आहेत ते उडायला लागतात. तर व्यवस्थित असं दोन ते मिनिट शिजवून दोन तीन मिनिट असं शिजवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान झाली आहे. ही सेम ग्रेव्ही हॉटेलमध्ये यूज केली जाते असे वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी. शाही पनीर असू दे, मलाई कोफ्ता असू दे, कोणतेही असे पदार्थ आहेत त्यासाठी हीच ग्रेव्ही यूज केली जाते. खरं तर ही कापड ट्रेडिशनली पद्धतीने भाजक्या वाटपापासून बनवतात, तर वेगळा असा पदार्थ म्हणून मी या ग्रेव्हीमध्येही बनवत आहे. खरंच खूप छान झाली होती. तीसुद्धा रेसिपी आहे तीसुद्धा मी शेअर करायला नक्की ट्राय करेन तुमच्याबरोबर. तर तीही छान होते आणि हीही छान झाली होती. असंही एकदा ट्राय करून बघा. या रेसिपीमध्ये म्हणजे ही जी ग्रेव्ही आहे याच्यामध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या रेसिपीज बनवू शकता. तर जी ग्रेव्ही आहे ती एक ते दोन मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये तळलेली कापं आहेत ती मी ॲड केलेली आहेत. खूप जास्त शिजवावी लागत नाही ही ग्रेव्ही, कारण यातल्या सगळ्या गोष्टी आपण आधीच सगळ्या शिजवून घेतल्या होत्या. अशी चांगली व्यवस्थित शिजवून द्यायची, कारण ती कापं आहेत त्याच्यामध्ये त्या ग्रेव्हीचा फ्लेवर उतरला पाहिजे. त्यामुळे झाकण ठेवून एक ते दोन मिनिट शिजवायची. तर हे बघा मस्त अशी शि ती शिजली गेलेली आहे. आता तिला व्यवस्थित मिक्स करायचं आणि एकजीव झाल्यानंतर जे आपण कस्तुरी मेथीची पावडर करून ठेवली होती ती याच्यावरती घालायची आहे. या ग्रेव्हीमध्ये कस्तुरी मेथीचा मेन रोल असतो, याने खूप छान चव येते या ग्रेव्हीला. कस्तुरी मेथी ते स्किप करू नका. आणि कस्तुरी मेथीसोबत तुम्ही इथे फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता अमूलची, किंवा घरातील ताज्या शाईला फेटून घातलात तरी चालेल. तर मी ते घातलेलं नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घातलात तरी चालेल, त्यानेही टेस्ट डबल होते. मी लास्टला इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, व्यवस्थित मिक्स केले. कोथिंबीर घातल्यानंतरही झाकण ठेवून एक अर्धा मिनिट शिजवून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्हीमध्ये कोथिंबीरीचा फ्लेवर आहे तो छान उतरतो. आणि तुम्ही बघू शकता की ती छान आपली ही भाजी तयार झालेली आहे. कोण म्हणणार नाही ह्या भाजीला बघून की कोणत्या तरी एका रान भाजीने रानातल्या एका शेंगेपासून ही भाजी बनवलेली आहे. दिसतानाही छान दिसते आणि खायला तेवढीच छान दिसते आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे ही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. ह्या ज्या शेंगा आहेत याच्या दोन रेसिपी बनवल्या होत्या, दोन्ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर ह्या शेंगा तिथे अवेलेबल होत नसतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये मेसेज करू शकता, तुमच्यापर्यंत ही शेंग पोचवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल आगळी वेगळी तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.